Quizmunks मध्ये आपले स्वागत आहे. येथे अविश्वसनीय भारतीय गाड्या आणि रेल्वेबद्दल सदतीस प्रश्न आहेत. आम्हाला पाठिंबा द्या, लाईक आणि सबस्क्राईब. भारतातील पहिली ट्रेन कधी धावली? एकोणीसशे सत्तेचाळीस, अठराशे त्रेपन्न किंवा दोन हजार? अठराशे त्रेपन्न. क्या बात! दोन रेल्वे रुळांमधील अंतर कशास म्हणतात? लांबी, गेज किंवा रुंदी? गेज, अगदी बरोबर. भारतातील कोणत्या स्टेशनवर सर्वात लांब प्लॅटफॉर्म आहे? दिल्ली, हुबळी किंवा मुंबई? हुबळी. छान. रेल्वे क्रॉसिंगवर लोकांचे रक्षण काय करते? कुंपण, गेट किंवा चिन्ह? गेट. क्या बात! तुम्ही अनेक जुन्या ट्रेन्स कोठे पाहू शकता? संग्रहालय, स्टेशन किंवा डेपो? संग्रहालय, बरोबर. कोणती पर्वतीय रेल्वे जागतिक वारसा स्थळ आहे? दार्जिलिंग, कोकण किंवा मेट्रो? अंदाज बरोबर आला, ते आहे दार्जिलिंग. कोणती भारतीय ट्रेन सुपरफास्ट आहे? एक्सप्रेस, वंदे भारत किंवा माल? बरोबर उत्तर वंदे भारत. भारतात कोणती ट्रेन सर्वात लांब प्रवास करते? राजधानी, दुरंतो किंवा विवेक एक्सप्रेस? विवेक एक्सप्रेस, अगदी बरोबर. लहान डोंगरी रेल्वेला काय म्हणतात? खेळण्यासारखी मिनी किंवा एक्सप्रेस? खेळण्यासारखी, लाजवाब.
इलेक्ट्रिक ट्रेनला तारांशी काय जोडते? खांब, हात किंवा पॅन्टोग्राफ? ते आहे पॅन्टोग्राफ. कोणती रेल्वे माल वाहून नेते? मालगाडी, पार्सल किंवा एक्सप्रेस? उत्तर मालगाडी. रेल्वेची चाके कशाची बनलेली असतात? लोह, स्टील किंवा रबर? स्टील हे आहे. रेल्वेला रूळ बदलण्यास काय मदत करते? लिव्हर, पॉइंट्स किंवा गिअर? पॉइंट्स वा. कोणता पूल भारताला एका बेटाशी जोडतो? हावडा, पंबन किंवा वांद्रे? पंबन वा. भारतीय रेल्वेचे किती मोठे भाग आहेत? बारा, सतरा किंवा वीस? सतरा. उत्तम. कोणत्या डब्यात झोपण्यासाठी बेड असतात? खुर्ची, स्लीपर किंवा सामान्य? स्लीपर, अगदी बरोबर. कोणती विशेष ट्रेन सैनिक घेऊन जाते? लष्करी एक्सप्रेस किंवा प्रवासी? उत्तर आहे लष्करी. ट्रेनचे डबे कशाने जोडले जातात? कपलर, दोरी किंवा साखळी? कपलर, लाजवाब. विजेव्यतिरिक्त काही गाड्यांना आणखी कशाने ऊर्जा मिळते? डिझेल, पेट्रोल किंवा लाकूड? उत्तर डिझेल.
भारतीय रेल्वेच्या लोगोवर कोणता प्रसिद्ध प्राणी आहे? हत्ती, वाघ किंवा सिंह? हत्ती. छान. ट्रेनमध्ये तुमचे संरक्षण कोण करते? रेल्वे पोलीस, डॉक्टर किंवा शिक्षक? रेल्वे पोलीस. तुम्ही जिंकलात. पिवळ्या सिग्नलचा अर्थ काय आहे? सावधगिरी, थांबा किंवा जा. सावधगिरी. अविश्वसनीय. भारतातील सर्वात उंच रेल्वे स्टेशन कोणते आहे? घूम, दिल्ली किंवा चेन्नई? अंदाज बरोबर आला, ते आहे घूम. कोणत्या क्रॉसिंगला गेट नसतो? मानवरहित, बंद किंवा खुला? आणि ते होते मानवरहित. कोणती आलिशान ट्रेन राजवाड्यासारखी आहे? महाराजा एक्सप्रेस, टॉय किंवा मेट्रो? महाराजा एक्सप्रेस. क्या बात! भारतात कोणते प्रसिद्ध जुने इंजिन अजूनही धावते? फेरी क्वीन, जम्बो किंवा बुलेट? फेरी क्वीन. वा! गाड्यांना ट्रॅकवर पकड कशी मिळते? वाळू, पाणी किंवा तेल? आणि ते होते वाळू. ड्रायव्हर स्टेशनशी कसे बोलतात? रेडिओ, फोन किंवा ढोल? उत्तर रेडिओ. डब्यांवरचे नंबर काय सांगतात? वर्ग, वय किंवा गती? वर्ग. अगदी बरोबर.
छोट्या गाड्यांसाठी कोणता ट्रॅक सर्वात पातळ असतो? अरुंद, रुंद किंवा मानक? अरुंद. वा! कोणत्या प्राण्याला ट्रॅक खालून सुरक्षित मार्ग मिळतो? हत्ती, वाघ किंवा माकड? हत्ती. क्या बात! गाड्या वेळेवर धावत असल्याची खात्री कोण करतो? गार्ड, शेफ किंवा डॉक्टर? गार्ड, बरोबर. कोणती विशेष ट्रेन आजारी लोकांना मदत करते? रुग्णालय, खेळणे किंवा सफारी? रुग्णालय. लाजवाब! गाड्यांना ट्रॅकच्या शेवटी काय थांबवते? बफर, भिंत किंवा जाळे? बफर. क्या बात! कोणत्या राज्याला भारताची पहिली मेट्रो मिळाली? पश्चिम बंगाल, महाराष्ट्र किंवा दिल्ली? आणि ते होते पश्चिम बंगाल. आता गाड्यांना शांत आणि स्वच्छ काय बनवते? वीज, कोळसा किंवा लाकूड? बरोबर उत्तर वीज. कोणत्या भारतीय स्थानकाचे नाव सर्वात लांब आहे? व्यंकटनरसिंहराजू वरीपेटा, हावडा किंवा चेन्नई? व्यंकटनरसिंहराजूवरीपेटा, अगदी बरोबर. पुन्हा भेटू. अधिकसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.